पुण्यातील लोक अदालतीच्या नियोजनाचा अक्षरशः फज्जा उडाल्याचं चित्र समोर आलंय. वाहनांवर झालेला दंड भरण्याची सुविधा दहा सप्टेंबरपासून सुरू करण्यात आली. मात्र सकाळी सहा वाजल्यापासून नागरिकांची मोठी गर्दी होत असून दररोज केवळ दोनशे ते तीनशे टोकनच दिली जात आहेत. टोकन संपताच उर्वरित नागरिकांना घरी जाण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. यामुळे दिवसभराची धावपळ करून आलेल्या नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. सोशल मीडियावर पोलीस आयु- उपायुक्त हिम्मत जाधव यांनी लोक अदालतीचा गाजावाजा करणारे व्हिडिओ व्हायरल केले होते. या व्हिडिओमुळे नागरिक मोठ्या संख्येनं आले, मात्र योग्य नियोजनाअभावी त्यांच्या गैरसोयीचं चित्र दिसतंय. यासाठी थेट पोलीस विभागच जबाबदार असल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान नागरिकांकडून आता दंड भरण्याची सुविधा ऑनलाईन करण्याची जोरदार मागणी होत आहे. ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिल्यास अनावश्यक गर्दी, वेळेचा अपव्यय आणि मनस्ताप टाळता येईल असा नागरिकांचा सूर आहे. लोक अदालतीमुळे गैरसोयीपेक्षा सोयी व्हाव्यात अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. पहा काय म्हणतायत त्रस्त झालेले नागरिक.
काय झालं?
सात वाजता या टोकन, आजचं टोकन त्यांनी बंद झालेलं आहे.
हां
उद्या सकाळी सात वाजता टोकन मिळेल.
हां.
टोकन दिल तेवढ्यांनाच फक्त देतात.
आज किती जणांना दिले?
आज नाही सांगता येणार. मी आत्ताच आलो, मला म्हणले टोकन नाही, आजचं टायमिंग संपले.
मी शंकर वाया लोणी धामणीवरून आलो. माझं गाव इथून शंभर ते एकशे वीस किलोमीटर आहे. इथं आल्याच्या नंतर मला कळलं का ह्या ह्या प्रोसेस यांच्या काय आहेत, ते सकाळी कुपन वाटतात, लोक पाच वाजता येऊन इथे उभे राहतात. त्यानंतर आ- किती कुपन वाटतात ते माहित नाही आणि ते कुपन वाटल्यानंतर काय प्रोसिजर ही सुद्धा कळत नाही. जर एवढ्या लांबून येऊन जर आम्ही महाअदालतचा जर काय भाग घेऊ शकत नाही तर इतर गोष्टी कशा करायच्या, तर दंड कसा भरायचा? हे स्थानिक लोकांना जर काय दिलं, त्यांना ऑथॉरिटी दिली तर आम्हाला सोयीस्कर होईल, मग अदालतचा काहीतरी हेतू शक्य होईल असं मला वाटतंय. त्यामुळे अशी इथून पुढे काहीतरी प्रोसेस मग लोक अदालतचं थोडस स्थानिक लेवलला घ्यावे अशी आमची इच्छा आहे.
आज तुमचं काम झालंय का नाही काय?
नाही, सकाळी आलोय.
टोकन मिळालं का नाही?
टोकन मिळालंच नाही ना. सकाळी पाच वाजता जर स्थानिक लोक इथे येणार असतील तर लांबून येणाऱ्या लोकांनी कुठे थांबायचं? लांबून यायचं म्हणलं दहा अकरा वाजणार, त्याच्यानंतर जर ही प्रोसेस होणार असेल, टोकन संपले तर आम्ही आता परत जायचं काय? म्हणजे ते लोक अदालतचा फायदा काय आम्हाला?